वृद्धाश्रमात राहणाऱ्या एका 75 वर्षीय वृद्ध महिलेला दोन मुले होती. माझ्या घरात तुझ्यासाठी जागा नाही, तुझ्यासाठी दोन वेळची भाकरीही नाही, असं म्हणत मोठ्या मुलाने आईचे सामान घराबाहेर फेकले. तसेच धाकटा मुलगा व सून यांनीही कुठेही जा पण माझ्या घरी येऊ नकोस असं सांगितलं. दुसरीकडे एका ठिकाणी एका मुलाने आपल्या वृद्ध आईला तीर्थयात्रेला नेण्याच्या बहाण्याने सोडले, जेणेकरून आई पुन्हा घरी येऊ नये. त्याचवेळी एका 86 वर्षीय महिलेच्या 4 लक्षाधीश मुलांनी तुला दुर्गंधी येते असे सांगून आईला घरातून हाकलून दिले. असं हृदय पिळवटून टाकणाऱ्या या कहाण्या तुम्ही या चॅनलवर पाहिल्या आहेत. तर या कहाण्या या वृद्ध मातांच्याच नाहीत, तर वृद्धाश्रमात राहणाऱ्या सर्व वृद्ध आईवडिलांच्या आपापल्या कहाण्या आहेत, ज्या कोणत्याही व्यक्तीच्या डोळ्यात पाणी आणतील. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे या वृद्ध आईवडिलांना अशी अवस्था आणणारी माणसे बाहेरून आलेली नसून आमच्या आणि तुमच्यातलीच आहेत. त्यामुळे पृथ्वीवर भगवंताचे रूप म्हटल्या जाणाऱ्या आईवडिलांना मुलांच्या सानिध्यात दारोदारी भटकावे लागते. कधीकधी पालक मुलांसमोर इतके लाचार होतात की खचून जाऊन आयुष्य संपवतात. ज्या मुलांसाठी आई तिच्या सर्व इच्छांचा त्याग करते, त्यांच्या आनंदासाठी ती सर्वस्वाचा त्याग करण्यास तयार असते. ज्यांच्यासाठी वडील दिवस रात्र घाम गाळतात, ज्या मुलांना बोट धरून चालायला शिकवतात, पायावर उभं होताच तीच मुलं सगळं काही विसरून जातात. म्हातारे झाल्यावर जेव्हा आईवडिलांना त्यांची सर्वात जास्त गरज भासते, तेव्हा तीच मुलं आपल्या आईवडिलांना ओझं वाटू लागतात. आणि कदाचित त्यामुळेच आज देशात वृद्धाश्रम कमी पडत आहेत. वृद्धांच्या वाढत्या संख्येमुळे आज सरकारला प्रत्येक जिल्ह्यात वृद्धाश्रम उघडण्याची गरज भासत आहे. इथे आपल्या पालकांची जबाबदारी सरकारवर आहे का, याचा विचार करायला भाग पडतो. आपले पालक आपली जबाबदारी नाहीत का? आधुनिकतेच्या आंधळ्या शर्यतीत धावत असताना आपण आपले कर्तव्य, संस्कार का विसरत चाललो आहोत? जेव्हा त्यांनी आपल्याला एकटं सोडलं नाही, मग आपण इतके स्वार्थी कसे झालो आहोत की आपण त्यांना काही विचार न करता असाही अवस्थेत सोडून देतो. म्हातारपणी वृद्धांना अनेक प्रकारच्या शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते, हे आपणा सर्वांना माहीत आहे. या अवस्थेत शरीर इतके अशक्त होते की प्रत्येक वृद्ध व्यक्तीला कोणत्या ना कोणत्या मदतीची गरज असते. त्यासोबतच व्यक्तीची मानसिक क्षमताही कमी होऊ लागते आणि स्मरणशक्ती कमजोर होते. याहूनही अधिक म्हणजे वृद्धापकाळात माणसाला भावनिक आधाराची गरज असते. घरातील इतर तरुण सदस्यांनी त्यांच्यासोबत बसावे असे त्यांना वाटते. त्यांचा सल्ला घ्यावा, त्यांच्याबरोबर वेळ घालवावा, त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी कराव्यात. आणि जेव्हा त्यांना ते सर्व मिळत नाही तेव्हा ते त्यांच्या भावना कोणाशी शेअर करू शकत नाहीत आणि एकटे पडतात.
कुटुंबातील त्यांचं महत्त्व न समजल्यामुळे त्यांना नैराश्य आणि उपेक्षित जीवन जगावं लागतं. मित्रांनो, एका सर्वेक्षणानुसार 30 ते 50% वृद्धांमध्ये अशी लक्षणं होती ज्यामुळे ते नैराश्याचे बळी ठरले. एकटे राहण्यास भाग पडलेल्या वृद्ध लोकांमध्ये विशेषतः विधवा महिलांचा समावेश आहे. भारताच्या संदर्भात ही परिस्थिती अधिक चिंताजनक आहे, कारण एक सरकारी अहवालानुसार भारतातील वृद्ध लोकसंख्या पुढील दशकात जवळजवळ 41% वाढण्याची अपेक्षा आहे. म्हणजेच 2031पर्यंत या देशात 194 दशलक्ष ज्येष्ठ नागरिक असतील. अशा स्थितीत त्यांच्यासोबत गैरवर्तन होण्याचे प्रमाणही झपाट्याने वाढलेले दिसेल आपल्याला. इथे हे देखील लक्षात घेणं आवश्यक आहे की जे आईवडील आर्थिकदृष्ट्या आपल्या मुलांवर अवलंबून आहेत त्यांच्याशी गैरवर्तन अधिक प्रमाणात होतं. बहुतांशी घटनांमध्ये असे दिसून आले आहे की अनेक वडील हयात असताना भावूक होऊन आपल्या मुलांच्या नावे इच्छापत्र देतात. दुसरीकडे काही वेळा मुले आणि मुली जबरदस्तीने त्यांच्या पालकांची मालमत्ता त्यांच्या नावावर करून घेतात आणि नंतर पालकांना घराबाहेर काढतात किंवा त्यांना स्वतःवर अवलंबून करतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. आर्थिक स्वावलंबनाबरोबरच वडीलधाऱ्यांनी हेही लक्षात ठेवलं पाहिजे की जर त्यांची मुले किंवा नातेवाईक कायदेशीर वारस असणारे त्यांना निराधार सोडत असतील तर त्यांना त्यांचे हक्क कसे मिळतील? त्यांचे हिताचे रक्षण करण्यासाठी देशात कोण आहे, कायदे काय आहेत, तरतुदी काय आहेत? वृद्धांना सन्माननीय जीवन मिळण्यासाठी कायद्यात अनेक तरतुदी केलेल्या आहेत, ज्यामध्ये एक कायदा म्हणजे पालक आणि ज्येष्ठ नागरिकांची देखभाल आणि कल्याण कायदा 2007, जो लहान मुलांकडून छळत असलेल्या वडिलांसाठी खास बनवला गेला आहे. या अंतर्गत मुलांनी, नातेवाईकांनी पालक, ज्येष्ठ नागरिकांची काळजी घेणे, त्यांच्या आरोग्याची व्यवस्था करणे, त्यांच्या राहण्या खाण्यासारख्या मूलभूत गरजांची व्यवस्था करणे बंधनकारक आहे. या कायद्याची विशेष बाब म्हणजे वृद्धांनी त्यांची मालमत्ता मुलांच्या किंवा नातेवाईकांच्या नावे हस्तांतरित केली असेल आणि ती यापुढे त्यांची काळजी घेत नसतील तर त्या मालमत्तेचे हस्तांतरणही रद्द केले जाऊ शकते. म्हणजे मालमत्ता पुन्हा वृद्धांच्या नावावर होईल. यानंतर तो इच्छित असल्यास त्या त्याच्या मुलामुलींना त्यांच्या मालमत्तेतून बेदखल देखील करू शकतो. या व्यतिरिक्त जे पालक त्यांच्या उत्पन्नातून किंवा मालमत्तेद्वारा स्वतःची देखभाल करू शकत नाही आणि त्यांची मुलं, सुना किंवा नातेवाईक त्यांची काळजी घेत नाहीत, ते त्या देखभालीसाठी दावा करू शकतात कोर्टामध्ये. त्यांना दरमहा 10,000 रुपयांपर्यंत पोटगी मिळू शकते. एवढंच नाही तर एक महिन्याच्या आत देखभालीच्या आदेशाचं पालन करणं बंधनकारक आहे.
मित्रांनो, तथापि हे खरे आहे की आजही भारतातील अनेक वडील लोक लज्जेच्या भीतीने आपल्या मुलांवर कायदेशीर कारवाई करण्यास कचरतात. स्वतःच्याच मुलांवर कायदेशीर कारवाई केल्यास कुटुंबाचं नाव खराब होईल असं त्यांना वाटतं. जग काय म्हणेल, मुलं त्यांच्यापासून कायमची दूर होतील वगैरे. त्याचवेळी जागरूकतेअभावी काही जण मुलांकडून होणारे गैरवर्तन मूकपणे सहन करतात. हे जाणून आश्चर्य वाटेल की केवळ 30% वडीलच त्यांच्यासोबत होणाऱ्या गैरवर्तनाविरोधात कायदेशीर मार्ग स्वीकारतात. या समस्येतून सुटका हवी असेल तर आपल्या ज्येष्ठांनी आपल्यासोबत होणाऱ्या चुकीच्या अन्यायाविरुद्ध, वागणुकीविरुद्ध आवाज उठवायला पाहिजे. एकंदरीत असं म्हणता येईल की उपभोगवादी संस्कृतीत बदल होत चाललेली सामाजिक मूल्य, नव्या पिढीची विचारसरणीतील बदल, वाढती महागाई आणि माणसांची मुले बायकोंपुरती मर्यादित राहण्याची प्रवृत्ती यामुळे समस्या वाढत आहेत. हा सामाजिक आणि भावनिक प्रश्न असल्याने केवळ सरकारने केलेल्या कायदेशीर तरतुदींच्या आधारे तो सोडवता येणार नाही. त्यासाठी लहानपणापासून मुलांना शाळा आणि घरांमध्ये मोठ्यांप्रती संवेदनशील राहायला शिकवलं पाहिजे. त्यांच्यात नैतिक मूल्य रुजवली गेली पाहिजेत. तरुण पिढीने हे समजून घेतले पाहिजे की वयोवृद्ध व्यक्ती ही समाजाची संपत्ती आहे, ओझे नाही. आणि या संपत्तीचा फायदा घेण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे त्यांना वृद्धाश्रमात वेगळे ठेवण्याऐवजी मुख्य प्रवाहातील लोकसंख्येमध्येच समाकलित करणे. जर प्रत्येक मुलाने आपल्या पालकांना एकत्र ठेवले, नुसते सोबत ठेवायचे नाही तर कौटुंबिक निर्णयांमध्ये त्यांना सामील करून घ्या. त्यांच्या मानसिक, शारीरिक आणि भावनिक आरोग्याची काळजी घ्या. त्यांना भावनिक आणि मानसिक आधार दिल्यास देशात एकही वृद्धाश्रमाची गरज भासणार नाही. याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. अन्यथा उद्या आपणही कोणत्या तरी वृद्धाश्रमात पडून राहू हे नक्की. तुम्ही खूप सेल्फी काढता, खूप हसता, आरशातही स्वतःचा खरा चेहरा बघता. अहो, त्या काळातील अनुभव गुगलवर सापडणार नाहीत, कुठेही सापडणार नाहीत तुम्हाला. जितका वेळ तुमच्याकडे जगण्यासाठी आहे त्यामध्ये आईवडिलांना जपा. तुम्ही या जुन्या झाडांचे वारेसोबत घेऊन जा. प्रवासात उपयोगी पडेल असा आशीर्वाद सोबत घेऊन जगा. मित्रमैत्रिणींनो, आपल्या समाजामध्ये बऱ्याच ठिकाणी आईवडिलांना सांभाळलं जात नाही किंवा त्यांना वृद्धाश्रमात नेऊन सोडलं जातं. पण अशा लोकांना माझं एकच सांगणं आहे की जेव्हा तुम्ही वयोवृद्ध होणार तेव्हा तुमची परिस्थिती त्यांच्यापेक्षा खूपच बिकट असणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा आजचा लेख कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा लेख आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.